श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. सोमवारी बेलपत्र तोडल्यास काय होतं? महादेव क्रोधित का होतात बरं? तर सोमवारी बेलपत्र तोडल्यानं भयंकर असे महादेव क्रोधित होतात. तर त्याचं कारण काय ते आपण बघू. सोमवारी बेलपत्र तोडल्यास भयंकर दंड होतो. शंकर रागवतात. हे पान चुकीच्या दिवशी तोडू नका. ही एक चूक केल्यानं महादेव कोपतात. तुम्ही सोमवारी भगवान शंकरासाठी बेलपत्र तोडता का? मग सावध व्हा, कारण एक अशी मोठी चूक तुम्ही करत असाल ज्यामुळे महादेव रागवू शकतात आणि तुमच्या आयुष्यात येऊ शकते गरिबीचा, आजारपणाचा आणि संकटांचा अंधार. तर हो, बेलपत्र शंकराला प्रिय आहे, पण त्याला तोडण्याचाही नियम आहे. शिवभक्तांनी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोमवारी बेलपत्र तोडू नये यामागचं काय कारण आहे. तर शंकराला हे पान एवढं प्रिय का आहे? तर जर चुकीने तरीही सोमवारी तोडलं तर काय दुष्परिणाम होतात, तर ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर या सर्व गोष्टींचा आपण शास्त्र, धर्म, पुराण आणि वास्तूनुसार स्पष्टीकरण देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातला प्रत्येक शब्द तुमचं आयुष्य बदलू शकतो. बेलपत्राचं पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे? तर बेलपत्र हे त्रिदल असतं, तीन पानं एकत्र असतात. 5 पानांचं पण असतं, ते कवचित भेटतं आपल्याला 5 पानांचं बेलपत्र. तर हे 3 पान म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेशाचं प्रतीक आहे. पुराणात सांगितलं आहे की बेल झाड उत्पत्ती झालं पार्वती मातेच्या घामातून, म्हणून बेलाचं झाड पवित्र आणि देवी शिव यांचं संमेलन मानलं जातं. बेलपत्र शिवलिंगावर अर्पण केल्यानं पाप नष्ट होतात, आजार दूर होतात आणि मृत्यूयोगही टळतो. पण हेच पवित्र बेलपत्र जर चुकीच्या दिवशी तोडलं तर ते तुमच्या उपासनेला अपवित्र ठरतं. म्हणून सोमवारी बेलपत्र का तोडू नये? तर सोमवार हा दिवस शिवजींचा खास दिवस आहे. तर या दिवशी बेलपत्र तोडणं हे शास्त्र आणि धर्म दोन्हीच्या विरोधात आहे. कारण सोमवारी बघा, संपूर्ण बेलाच्या झाडावरती शिवतत्वांचं अधिष्ठान असतं. बेल झाडावर भगवान शंकर निवास करत असतात. त्या दिवशी झाड तोडणं म्हणजे स्वतः भगवान शंकरांच्या शरीरावर आपण घाव घातल्याप्रमाणे आहे. हे म्हणजे पूजा करताना शिवलिंगाला चुकूनही मारणं आणि त्यामुळे ते रागावतात. धर्मशास्त्रानुसार सांगितलेलं आहे की सोमवारी बेलपत्र तोडणे म्हणजे पुण्य कमी, पुण्य कमी करून पाप वाढवणं. तर सोमवारी बेलपत्र तोडल्यास काय दंड मिळतो आपल्याला? शिवपुराणात स्पष्ट सांगितलेलं आहे, जो व्यक्ती सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडतो त्याचं पुण्य कमी होतं आणि पाप वाढतं, आयुष्यात दरिद्र येते. काही पौराणिक कथानुसार असं लोक शिवाला अर्पण केलेले बेलपत्रही त्यांचं पाप दूर करत नाहीत. त्याच्या घरात विवाद, आजारपण, मानसिक अस्वस्थता वाढते, पैसा टिकत नाही, संधी मिळूनही अपयश मिळतं. म्हणून शिवभक्तांनी हे लक्षात ठेवावं की सोमवारी पूजा करा, पण बेलपत्र आधीच तोडून तयार ठेवा. म्हणजेच एक दिवस अगोदर रविवारीच आपण बेलपत्र तोडून आणू शकतो घरी आणि ते ठेवू शकतो. तर आजच्या काळामध्ये बघा, फ्रीजमध्ये फुलं व्यवस्थित राहतात, बेलपत्र व्यवस्थित राहतात, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. तर बेलपत्र कधी तोडायचं आणि काय नियम आहेत? बेलपत्र रविवारी किंवा शनिवारीच तोडायचं. तोडताना पहाटे सूर्योदय होण्यापूर्वी ओम नमः शिवाय म्हणतच तोडावं. आपण ज्यावेळेस बेलपत्र तोडतो त्यावेळेस आपण ओम नमः शिवाय म्हणत तोडलं तर अतिउत्तम, ते आपल्याकडून क्षमस्व आहे आपण असं मानलं जातं. तर मनात शांतता ठेवून झाडाची परवानगी मागून तोडावं. पानावर छेद, कीड नको, पान तुटलेलं नको, तरीही थोडी जखम असेल तरी चालतं, कारण शंकर त्रुटी स्वीकारणारे आहेत. तोडलेलं बेलपत्र शुद्ध पाण्यात ठेवा, ते 2-3 दिवसही ताजं राहतं. अर्पण करताना पानाची मागची बाजू शिवलिंगावर ठेवावी. जर चुकून सोमवारी तोडलं तर काय करायचं? जर चुकून बेलपत्र आपण सोमवारी तोडलं गेलं तर महादेवाची क्षमा मागा, क्षमस्व भगवान असं म्हणत पूजा करा. एका दिवशी 10 बेलपत्र अर्पण करा आणि 11 वेळा महामृत्युंजय मंत्र जप करा. तर शिव अत्यंत करुणामय आहेत, ते तुमची मनपूर्वक क्षमा स्वीकारतील. बेलपत्राची योग्य अर्पण पद्धत. बेलपत्रावर चांदी, कुंकू किंवा चंदन लावा. ओम बिल्वपत्राय नमः म्हणत अर्पण करा. तर आपण चंदनाचा टीका लावू शकतो बेलाला. ओम बिल्वपत्राय नमः म्हणत अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर जल, दूध आणि मग बेलपत्र अर्पण करा. अर्पणानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. या चुका अजिबात करू नका. फाटलेलं बेलपत्र नका वापरू. दुसऱ्या झाडावरून पान तोडू नका. पायानं चुकूनही ते पान चिरडू नका, पायाखाली तुडवू नका. सोमवारला तोडणं टाळाच, कारण की सोमवारी तोडणं म्हणजे आपण महादेवाला इजा करण्याप्रमाणे आहे. तर सोमवारी काय अर्पण करायचं? बेलपत्र आधीच तोडलेलं असेल तर अर्पण जरूर करा. त्यासोबत धतुरा, अखंड फूल, भस्म, जल, दूध हे अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर तुळस कधीही ठेवू नका. महादेवाला तुळशीपत्र चालत नाही. तर बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण केल्याचा काय फायदा आहे? पाप नाश होतो, रोग बरे होतात, मृत्यूयोग टळतो, धनप्राप्ती, शांती आणि समाधान, कुटुंबात ऐक्य. शिवभक्तांना केवळ भक्ती असून चालत नाही, योग्य नियमही तेवढेच महत्त्वाचे आहेत. कारण नियम मोडले तर देवाचा कोप वाढतो, पण नियम पाळले तर महादेव तुम्हाला अनंत काळाची कृपा देतात. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.